नाशिकमध्ये माझं कुंकू माझा देश आंदोलन, मोठ्या प्रमाणात महिलांचा सहभाग.
नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है.
भारत पाकिस्तान मॅच सामन्याचा निषेध करत उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या महिला आघाडीच्या वतीने माझं कुंकू माझा देश आंदोलन करण्यात आलंय. पहलगाम भ्याड आतंकवादी हल्ल्यात हात असलेल्या पाकिस्तान विरुद्ध क्रिकेट खेळण्यास परवानगी देणाऱ्या दुपटी केंद्र सरकारविरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडीचे राज्यव्यापी आंदोलन माझं कुंकू माझा देश नाशिक शालिमार शिवसेना मध्यवर्ती कार्यालय येथे आयोजित करण्यात आले. यावेळी महिलांनी भारत माता की जय, पाकिस्तान मुर्दाबाद, कुंकू आमचा सन्मान आमचा, महिलांचा सिंदूर भारताचा अभिमान, शरीफच्या घरी केक खाण्यासाठी गेलेले मोदी योग्य आहे का, पाकिस्तानात बिर्याणी, देशात जवानांची हानी, क्रिकेट नव्हे शौर्य हवे अशा घोषणा यावेळी महिला आघाडीच्या वतीने देण्यात आल्या. याप्रसंगी युवती सेना योगिता गायकवाड यांनी माध्यमांशी बोलताना अधिक माहिती दिली.
त्यासाठी बांगड्या घातल्या आहेत का यांना आमच्या आया बहिणींच्या, तरुण मुलींचं, ज्या जवानांचं रक्त सांडलं आहे त्यांच्याबद्दल काही वाटत नाहीये का? या जय शहांनी पैशाचा व्यापार मांडलेला आहे आणि ह्या जो तुम्ही आज जी क्रिकेट मॅच घेणार आहे त्या पैशातून तुम्ही फक्त पाकिस्तानला मदत करणार आहे आणि पाकिस्तानचा एक रुपया सुद्धा तो आतंकवादींनाच जाणार आहे. अहो, या भारत भारतीय जनता पक्षाला फक्त गाजरं दाखवायची सवय लागलेली आहे. त्यांनी संपूर्ण आज जर सरदार वल्लभभाई पटेल पंतप्रधान असते, पाकिस्तान राहिला नसता, आज ही क्रिकेट मॅच झाली नसती. कुठे गेलं मिंदे सरकार? त्यांना बाळासाहेबांबद्दल आज काही वाटत नाहीये का? लाज वाटली पाहिजे त्यांना. आज आमच्या हिंदू हृदय सम्राटांनी तेव्हा वानखेडे स्टेडियम पूर्ण खोदून काढलं होतं आणि स्पष्टपणे सांगितलं, तेव्हा मुख्यमंत्री होते, पंतप्रधान होते, पण आज तरी त्यांना आमच्या बाळासाहेबांकडेच यावं लागलं होतं. ही ताकद होती बाळासाहेबांमध्ये, ही शिवसेनेमध्ये. आज तसेच आमच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी सुद्धा याचा जाहीरपणे निषेध केलेला आहे आणि आम्ही माता भगिनी सर्व त्यांच्या सोबत आहोत. या बाळासाहेब ठाकरे नंतर फक्त कोणी जे असेल ती फक्त शिवसेनेमध्ये ताकद आहे मोदी सरकारची विरोध करायला.
यावेळी महिला आघाडीच्या युवती सेना जिल्हाप्रमुख योगिता गायकवाड, शोभा दोंदे, भारती ताजनपुरे, शोभा वराडे, मंदा गवळी, विठाबाई पगार, कीर्ता जावखेडकर, मनीषा हेकूर, फामिदा रंगरेज, ज्योती कुमावत, शारदा दाद, शोभा पवार, शोभा दिवे, योगिता गायकवाड, सुवर्णा काळुंगे, ज्योती पाटील, ज्योती गोडसे, माधुरी पाटील, उषा गायके, अश्विनी माने, कविता सरोदे यांच्यासह शिवसेनेच्या कार्यकर्त्या उपस्थित होत्या. A M P news Nashik.